dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्था, bhageerathee युवती मंच, bhageerathee नागरी सहकारी पतसंस्था आणि भाजपच्या वतीनं दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा सोळाव्या वर्षी मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी महासैनिक दरबार हॉलमध्ये झिम्मा फुगडीसह महिलांच्या पारंपरिक खेळांच्या स्पर्धा रंगणार आहेत. या स्पर्धेसाठी तब्बल पाच लाख रुपयांची आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्था गेल्या बारा वर्षांपासून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करते. खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा प्रचंड यशस्वी आणि लोकप्रिय बनली आहे. स्पर्धेला प्रत्येक वर्षी महिला भगिनींचा प्रतिसाद वाढत आहे. या वर्षीही होणाऱ्या स्पर्धेत झिम्मा, घागर घुमवणं, उखाणे, सूप नाचवणं, काटवट काणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडा घोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा गटांमध्ये ही स्पर्धा होत आहे. या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाच्या संघाला पंचवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी वीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तर चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार एक रुपये आणि सन्मानचिन्ह, तसंच पाचशे एक रुपयांपासून पाच हजार रुपयांपर्यंतची वैयक्तिक बक्षिसं दिली जाणार आहेत. स्पर्धेसाठी कोणतीही प्रवेश फी नाही. सहभागी सर्व महिलांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. नेहमीच्या दिनचक्रात गुरफटलेल्या महिलांना विरंगुळा मिळावा, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा आणि मराठी संस्कृतीचं जतन व्हावं या दृष्टीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेतील खेळामुळं शरीराचा व्यायाम होण्याबरोबरच सांघिक भावना आणि आत्मविश्वासामध्ये वाढ होत असल्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं असा bhageerathee महिला संस्थेचा प्रयत्न असतो. त्याला जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. गेल्या पंधरा वर्षात युवती आणि महिलांसाठी कळी उमलताना हा प्रबोधनात्मक उपक्रम, मोफत शेळी वाटप, मोफत आरोग्य शिबिर, मोफत हेल्मेट वाटप, वृक्षारोपण, महिलांसाठी रोजगारपूरक मोफत प्रशिक्षण, बचत गटांना मोफत स्टॉल, मिस आणि मिसेस bhageerathee स्पर्धा, युवतींसाठी मोफत स्वसंरक्षण शिबिर, रक्तदान शिबिर, वाचनाची सवय वाढीला लागावी यासाठी गावोगावी वाचनालय सुरू करणं असे उपक्रम राबवण्यात आलेत. हजारो महिला आणि युवतींना या उपक्रमाचा लाभ मिळाल्याचं सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं.
यावर्षी स्पर्धेचे फॉर्म भरण्याची सोय तालुकानिहाय प्रतिनिधी आणि bhageerathee च्या ताराराणी चौकातील कार्यालयामध्ये करण्यात आली आहे. शुक्रवार बारा सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरून देण्याची अंतिम तारीख आहे. स्पर्धेसाठी सुमारे चाळीस परीक्षक, पंधरा निवेदिका आणि साठ स्वयंसेविकांची टीम सज्ज आहे. स्पर्धेचा आनंद घरबसल्या लुटता यावा यासाठी Channel Bच्या वतीनं संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. तसंच स्पर्धेमध्ये सहभागी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध टीव्ही मालिकांमधील लोकप्रिय कलाकारांसह काही चित्रपट कलाकार या स्पर्धेला उपस्थिती लावणार आहेत. स्पर्धेबाबत अधिक माहितीसाठी शून्य दोनशे एकतीस दोन बासष्ट पंचावन्न सत्याहत्तर किंवा नव्वद पंच्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाशी संपर्क साधावा असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलंय. यावेळी सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती मंजिरी mahadik उपस्थित होत्या.